मित्रांनो, माझे नाव जान्हवी महेंद्र भालेराव, इयत्ता नववी अ मध्ये शिकणारी विद्यार्थिनी. आज बिरसा मुंडा यांच्या जयंती निमित्त मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे. झारखंडमधील म झारखंडमधील एका जंगलामध्ये बिरसा मुंडा यांचा जन्म झाला. त्यांना लहानपणापासूनच शिक्षणाची खूप आवड होती. ते शिक्षण घेण्यासाठी त्यांच्या मावशीच्या इथे गेले. मावशीच्या इथे शिक्षण घेत असताना त्यांच्या मावशीने त्यांना सांगितलं, तू शाळा करून येत जा आणि दुपारी आपल्या बकऱ्यांना चरायला घेऊन जात जा. त्यांचा रोज दिनक्रम हाच असायचा. रोज बकऱ्यांना रोज शाळेत जायचे, शाळेतून घरी आल्यानंतर बकऱ्यांना चरायला घेऊन जायचे. त्यांना बासरीचाही खूप बासरीचीही खूप आवड होती. ते एका झाडाखाली बसायचे आणि बासरी वाजवायचे. त्यांच्या बासरीच्या आवाजाने सगळे पशुपक्षी सगळे येऊन त्यांच्या जवळ बसायचे आणि त्यांच्या बासरीची धून ऐकायचे. रोज रोज हा दिनक्रम चालू असताना एके दिवशी ते झाडाखाली तसे बासरी वाजवत बसले होते. एक कोल्हा आला आणि त्यांनी एक बकरी घेऊन गेला. जेव्हा जेव्हा बिरसाला हे कळाले तेव्हा बिरसा खूप चिंतेत पडला व सगळ्या बकऱ्या घेऊन ते घरी परतला. घरी परतल्यानंतर त्यांनी त्याच्या मावशीला सांगितले, मावशी, आपली एक बकरी कोणत्या तरी कोल्हा किंवा वाघ घेऊन गेला आहे. त्याच्या मावशीने त्याला खूप मारले. तर तेव्हा बिरसाला खूप राग आला. मग नंतर तो आनंद शेट्टी यांच्याकडे कामाला गेला. आनंद शेट्टीला कळाले की बिरसाला तर शिकण्याची खूप आवड आहे. त्यांनी जवळच्याच एका शाळेमध्ये त्याचं ॲडमिशन केलं.
तो मन मनापासून शिकत होता. नंतर जेव्हा तो त्यांच्या आई बाबा आई बाबाकडे आला, नंतर त्याला कळाले की आपल्या जंगलावर तर ब्रिटिश लोक राज करत आहेत, सगळ्यांची जमीन हडपत आहेत. तेव्हा एके दिवशी त्याला दिसले की त्याच्या शेजारच्याच एकाची जमीन हडपण्यात येत आहे. पण तो माणूस म्हणता तो माणूस त्या ब्रिटिशांना विनंती करत होता की माझी जमीन हडपू नका, माझी ही मातृभूमी आहे, की याच्यामध्ये मी जगलो आहे, मा माझे माझ्यामुळे ह्याच्यामुळे माझं पोट भरतंय. पण ब्रिटिशांनी त्याचं ऐकलं नाही, त्याची ही जमीन हडपली. तेव्हा बिरसाला खूप राग आला. तो म्हणाला, मा आमचं राज्य, आमची माती आम्ही तुम्हाला का द्यायचं? आमचा अधिकार आहे, तुम्ही का आमचा अधिकार घेताय? नंतर बिरसाला खूप राग आला. बिरसानी सर्व आदिवासांना जमा केलं आणि नंतर म्हणाला की आपली माती हे ब्रिटिश लोक घेत आहेत, आपली जमीन हडपत आहेत आणि आपण ह्यांना असं कसं घेऊन देत आहोत? मग सगळ्यांच्या मनामध्ये एक आग फुटली. नंतर सगळे म्हणाले की आम्ही ही जमीन कधीच देणार नाही. नंतर ब्रिटिश खूप घाबरले की सर्व आदिवासी असे का म्हणत आहेत? ह्या नंतर कळाले की बिरसाने ह्या सगळ्यांच्या मनामध्ये एक ऊर्जा निर्माण केली आहे किंवा ह्यांच्या मनामध्ये एक आग फोकली आहे की माझी जमीन ही मी देणार नाही, ही माझी मातृभूमी आहे. नंतर बिरसा आणि सर्वजण जेव्हा लढाई करत होते तेव्हा बिरसाला कोणी तो कोणीतरी धोक्याने पकडले आणि तुरुंगात टाकले. तुरुंगात टाकल्यानंतर खूप त्यांना मारहाण व त्यांच्यावर अत्याचार करण्यात आले. नंतर ते म्हणाले की तुम्ही जरी मला मारलं तरी माझ्या मनातील हा विचार तुम्ही कधीच कधीच विझवू शकत नाही आणि माझ्या मनातील हा विचार इथे इथे आयुष्यभर किंवा या जन्मजन्मी राहणार. नंतर त्यांनी अखेरचा श्वास सोडला आणि नंतर एके दिवशी एक मुलगा नदीच्या काठी बसला होता. तो म्हणाला, आजोबा, हे बिरसा मुंडा कोण होते? त्यांनी आपल्यासाठी काय कार्य केलं आहे? नंतर ते आजोबा म्हणाले, अरे, तू ज्यांचं नाव घेतलं आहेस ते तर आपल्या आदिवासीतील एक हिरा आहे. त्यांनी आपल्यासाठी काय काय केले आहे हे तुला आणखी माहिती नाही. ते आपल्या आदिवासी लोकांसाठी एक देवा देवा एवढे आहेत, देवासारखे, आणि त्यांचे कार्य हे ऐकण्यासाठी व त्यांचे कार्य सांगण्यासाठी एक दिवसही पुरे एक दिवसही अपुरा आहे. तर अशा या महान तर अशा या महान मानवाला माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव आहे संतोष विठ्ठल दादरे. इयत्ता नववी अ मध्ये शिकणारी मी विद्यार्थिनी. आज मी बिरसा मुंडा यांच्या जन्मदिनानिमित्त गोष्ट सादरीकरण करीत आहे. माझ्या गोष्टीचे नाव आहे उलगुलानची पहाट. छोट्या उला नावाच्या जंगलात मुंडा आदिवासींच्या डोंगराळ प्रदेशात एक तेजस्वी तारा जन्माला आला. त्याचे नाव होते बिरसा. घर कच्चं पण मनाने सोन्यासारखं शुद्ध.
बिरसा मुंडा लहानपणापासून जंगलाशी, नदींशी, डोंगरांशी बोलत असे व बिरसा बिरसाला पावसा पा पावसाचा नाद, पक्ष्यांचे आवाज आणि पानांची सळसळ याचा खूप नाद होता. त्याला हे आवडत असे. व लहान लहानपणापासून मोठे होत असताना त्याने हे पाहिलं की आपल्यावर अन्याय होत आहे, आपल्यावर अन्याय होत आहे. ब्रिटिश सरकारने जमीन घेतली, जंगलात येऊ दिली नाही, जमीनदार जमीन घेत आहेत, लोकांवर कर, अन्याय हे सर्व करू लागले. तो हे पाहत होता. एका वृद्धाने त्याला सांगितलं, बिरसा, हे जंगलच आपला आईबाप आहे आणि आपल्या आईलाच आपल्यापासून परके करत आहेत. व त्याचा आता अंगार पेटलं. तो तो एके दिवशी जंगलात ध्यान करत बसला होता. त्याला असं वाटलं की आपण या धरतीचे आबा आहोत, म्हणजे धरतीपुत्र आहोत. त्याला असं वाटलं, माझ्या मातेची माती रडत आहे, मला तिचं रक्षण करणं भागच आहे. तो त्यांनी लोकांना बोलावलं. बिरसाने लोकांना बोलावलं व सांगितलं, आपण या निसर्गाचे रक्षक आहोत. आपल्या संस्कृती, आपल्या जमिनी आणि आपला धर्म मिळव मिळवायलाच हवं. त्याने लोकांना सांगितलं. गावोगावी त्याची रणभेरी रणभेरी घुमू लागली. काळाच्या ओघात अनेक आदिवासी, हजारो आदिवासी त्याच्या जवळ येऊ लागले. रणगर्जना, नृत्य, हे ड्रमचा आवाज आणि आता उलगुलांचं बंड पेटलं. आणि त्यानंतर बिरसाने फक्त त्यांना फक्त शस्त्र नव्हे तर स्वाभिमान, ऐक्य, धर्म याची शिकवण दिली. ब्रिटिश हे पाहून घाबरले. त्यांनी तुकड्यांनी सैनिक पाठवले व लढाई, धूर, धावपळ हे सर्व झाले. लोकांवर अन्याय करू लागले, मारहाण करू लागले. त्यानंतर बिरसा पकडला गेला. ब्रिटिशांनी एका रात्री अचानकच हल्ला केला व ब्रिटिश ब्रिटिशांनी त्यांना बिरसा मुंडांना पकडले व त्या दिवशी कारागृहातही त्याच्या डोळ्यातलं तेज कमी झालं नव्हतं. तर कारागृहातही त्याच्या डोळ्यातलं तेज कमी झालं नव्हतं. आजही पस्तीस वर्षांच्या आधी बिरसा मुंडा यांनी आपलं देह सोडलं. कारागृहात असताना त्यांनी सांगितलं, आपली माती आपलीच आहे, हातात दांडके असो किंवा सत्य. त्याने हे सांगितलं. तो म्हटला, तुम्ही मला कैद करू शकता, पण माझा विचार इथे नक्कीच जगेल. हे त्याच्या मनात होतं. आजही जंगलात, डोंगरात, गावोगावी सगळीकडे त्याची रणभेरी घुमू लाग घुमू लागते. जत्रेत सगळीकडे त्याचाच आवाज घुमतो. बिरसा मुंडा अमर रहे हे त्याच्या मनात असतं, हे सर्वांच्या मनात असतं. एका दिवशी एक मुलगा नदीकाठी बसून आपल्या आजोबांना विचारतं, आजोबा, हे बिरसा मुंडा कोण होते? तेव्हा आजोबा हसून उत्तर देतात, या धरतीचा राखणदार म्हणजेच बिरसा मुंडा. बिरसा मुंडा अमर रहे. धन्यवाद.